निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात Rajsatta News. Sangamner तालुक्यात गेल्या 8 महिन्यांपासून अशांततेचं आणि तेढ निर्माण करणाऱ्या घटनांचं प्रमाण वाढले. ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा शुभेच्छा फलक फाडल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. या अगोदर आमदार अमोल खताळ यांचा काही समाजकंटकांनी फ्लेक्स फाडला होता. आता त्यानंतर माजी मंत्री व माजी आमदार बाळासाहेब थोरात यांचा देखील फ्लेक्स फाडण्यात आलाय. शांतता, समृद्धी आणि संस्कृतपणाचं प्रतीक असलेला संगमनेर तालुका गेल्या 8 महिन्यांपासून अशांततेचं आणि तेढ निर्माण करणाऱ्या घटनांनी प्रमाण वाढलेलं आहे. ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या शुभेच्छा फलक फाडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे संगमनेर तालुक्यात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. समाजात अशांतता पसरवणाऱ्या विकृत प्रवृत्तींवर तातडीनं आणि कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. वडगाव पान येथील टोलनाक्याजवळ असलेल्या महादेव मंदिराजवळ श्रावण मासानिमित्त बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे आणि जयश्रीताई थोरात यांच्या शुभेच्छा फ्लेक्स लावण्यात आला होता. मात्र श्रावणाच्या दुसऱ्याच दिवशी काही समाजकंटकांनी या फ्लेक्सची छेडछाड केल्याचा प्रकार समोर आलाय. ही बातमी वाऱ्यासारखी पसरता संपूर्ण तालुक्यात संतापाचं वातावरण निर्माण झालं. अनेक नागरिकांनी या विकृत कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त केलाय. घटनेची माहिती मिळताच मोठ्या संख्येने कार्यकर्ते तातडीनं आणि यशोधन कार्यालयात जमा झाले. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन इंद्रजित थोरात यांनी तातडीनं कार्यकर्त्यांना शांत केलं. या गंभीर घटनेसंदर्भात माजी उपसभापती बाळासाहेब गायकवाड यांनी तातडीनं संगमनेर ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.